नमस्कार, मी आता जात्यावरल्या ओव्या म्हणत आहे. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आव रुक्मिण मनी तीन मोडा जनीच झोप येड झोप येडव कवाईल वाख येड कवाईल वाक येड वाक येडव मोडा जनीच झोप येड नाण्या दोघाच्या पिरतीच पिरतीच व कवाईल वाख येड कवाईल वाख येड वाख येड ग. देवाजीच्या माला मधीन गाद्या सतरंजा बक येळ बख येळ व जनाबाईची वाख येळ जनाबाईची वाख येळ वाख येळ व हायता सतरंजा बक येळ आणि देवाली आवडली आवडली व जनाबाईची वाख येळ जनाबाईची वाख येळ वाख येळ व आव विठ्ठल मनी तेत नको रुक्मिणी राग धरू राग धरू ग. जनावनवासी पाख येरू जनी वनवासी पाख येरू पाख येरू व आव भरली चंद्रभागान गरुड खांबाला टाकला येडा टाकला येडाव आली जनाव वाट सोडा जनाली व वाट सोडा वाट सोडाव गरुड खांबाला पळला येडा, देव विठ्ठल बोलतेत बोलते तव. जनाली व वाट सोडा, जनाली व वाट सोडा, वाट सोडाव. आव भरली चंद्रभागा, रुक्मिण म्हणी ती देवा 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 देवाव. विष्णुपदाला गेल्या नावा, विष्णुपदाला गेल्या नावा, गेल्या नावाव. आव भरली चंद्रभागा, वाहून आल्या ता कूप काठ्या, कूप काठ्याव. पवनाराच्या वदंडी पेठ्या, पवनाराच्या वदंडी पेठ्या, दंडी पेठ्याव. वाहून आल्या ता कोप काट्या, मी बोलती रुखमीन रुखमीनव. पवनाराच्या वदंडी पेठ्या, पवनाराच्या वदंडी पेठ्या, दंडी पेठ्याव. धन्यवाद.